भाजप नेते अमित शहा यांना सत्तेचा माज आला आहे, त्यामुळे त्यांचा बोलताना तोल जात आहे, अशा शब्दात नाना पटोले यांनी टीका केली. ते प्रचारादरम्यान प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
बघा, असं आहे, सत्तेचा माज आहे हा. आज एक अमित शहा बोलतो आहे, सत्तेच्या माजात बोलतो आहे, त्याच्यामुळे सत्तेच्या माजाच्या समोर मी काय बोलू शकतो? आज ते सत्तेत आहेत, त्यांनी काय करायचं ते त्यांनी ठरवावं. पण जे कुबडीचं सरकार आहे हे अमित शहांना डोक्यात ठेवलं पाहिजे. दोन वेळेस त्यांचं बहुमताचं सरकार होतं, आता कुबड्यांचं सरकार आहे. अमित शहाला संविधानच माहिती नाही, त्यामुळे काही पण बोलायचं आणि रेटून बोलायचं हे अमित शहाचं धोरण आहे. संविधानिक व्यवस्थेतले अनेक पायंडे आहेत, यामध्ये शेड्यूल कास्ट आणि आदिवासी याही लोकांचं आरक्षण भाजप आता काढायला लागलेलं आहे. जनगणना का नाही केली? जाती जनगणनेला काय विरोध करतात आहेत? गेल्या 20 वर्षापासून जातीनिहाय जनगणना झाली नाही आदिवासी आणि शेड्यूल कास्टची. त्यांना कुठल्या आधारावर आरक्षण तुम्ही देणार आहात? तुमचा नीती आयोग कुठल्या आधारावर त्यांना आर्थिक ताकद देणार आहे? आपणच आरक्षणाचा विरोध करायचा, आरक्षण संपवायचं आणि दुसऱ्यावर आरोप करायचा, हा अमित शहाचा धंदा आहे.
तर भाजप नेते निवडणूक हरण्याच्या भीतीनं हिंदू मुस्लिम कारण पुढे करत आहे. खरं तर RSSच्या फतव्यावर फडणवीसांनी विरोध करायला हवा, असं नाना पटोले म्हणाले.
फडणवीसाला माझा प्रश्न असा आहे की RSS हे धर्माचं काम करते आणि RSS जेव्हा अशा पद्धतीचा फतवा काढतो तर त्यावेळेस फडणवीसांनी विरोध करायला पाहिजे ना. कुठल्याही धर्मप्रमुखांनी राजकीय व्यवस्थेत हा हस्तक्षेप करू नये, पण RSSने याची सुरुवात केलेली आहे, तर मग RSS वर टीका केली पाहिजे ना. तर त्याच्यामुळे हारण्याच्या भीतीनं मुसलमान आणि हिंदू करणं हे जे भाजपचा जो अजेंडा आहे हा बंद केला पाहिजे.